जामखेड तालुक्यातील खर्डा येथे जोरदार वादळी वाऱ्यासह झालेल्या पावसामुळे मोठ्या प्रमाणात घरांचे नुकसान व फळबागांचे नुकसान झाले आहे. तसेच या ठिकाणी वीज पुरवठा देखील खंडित झाला आहे. दिवसभर वीज पुरवठा खंडित होता. याबाबत प्रशासनाकडून तातडीने पंचनामे सुरू असून घटनास्थळी खर्डा येथील सरपंच संजीवनीताई पाटील यांनी भेट देऊन पाहणी केली व तातडीने पंचनामे करून शेतकऱ्यांना मदत मिळावी अशी मागणी केली. प्रशासनाच्या वतीने पंचनामे सुरू आहेत. विधान परिषदेचे सभापती प्राध्यापक राम शिंदे यांना सरपंच संजीवनीताई पाटील यांनी दूरध्वनीवरून झालेल्या घटनेची माहिती दिली आणि सभापती राम शिंदे यांनी तातडीने प्रशासनाला पंचनामे करण्याचे आदेश दिले. यावेळी खर्डा ग्रामपंचायतीच्या सरपंच सौ संजीवनीताई पाटील, कृषी अधिकारी रवींद्र घुले, शिवराम लोखंडे, ग्रामविकास अधिकारी मिसाळ साहेब, कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक वैजनाथ पाटील, केशव अण्णा वनवे, मंडल अधिकारी नंदकुमार गव्हाणे, कृषी सहाय्यक गोपाळ गरे, मंडल कृषी अधिकारी कटके, तलाठी विकास मोराळे, ग्रामविकास अधिकारी बहिरसाहेब यांच्यासह शेतकरी उपस्थित होते.
रात्री TV फुटली, धान्य भिजलं, कांदे लसूण भिजलं, आम्ही जोडपालोत, घड्याळ उडून गेलं, सगळे कपडे उडून गेली घालायची. आता आम्हाला दिलं काही तर बरं झालं, गरीबाला काहीतरी मदत.
शेत पोत नाही आपलं, ह्यांचं करून खायला आलो तर देवाने आमच्यावर आणलं इग्न.
त्यात गाराचा पाऊस खूप झाला, त्यात लोकांच्या घराचे पत्रे उडून गेले, झाड तारावर पडले आणि ताराही तुटल्या. आता तर आम्ही रात्री माननीय सभापती महोदय राम शिंदे साहेबांना फोन केला व त्यांना इकडे परिसराची माहिती सांगितली व त्यांनी तत्कालीन दखलही घेतली. तो या ठिकाणी उपस्थित सर्वांनी जे कृषी अधिकारी आहेत, आमचे सर्कल आहे, आमचे भाऊसाहेब आहेत, आम्ही सगळ्यांनी मिळून इथं येऊन भेट दिली व आमच्या सर्व शेतकऱ्यांना याची तातडीने मदत व्हावी.
हरिदास बळीराम आहेत, खर्डा, तालुका जामखेड, जिल्हा अहिल्यानगर. काल दिनांक 9 रोजी अचानक अवकाळी पावसाने, चक्रीवादळ पावसाने आमच्या बागेला खूप मोठा फटका बसला आणि हा जो बाग आहे या बागेवरती आमचा पूर्ण उदरनिर्वाह होता. आमच्या मुलांचे शिक्षण सगळं म्हणजे ह्याच्यावरतीच आमचं चालू आहे आणि मी कर्जबाजारी करून ह्याला खतं वगैरे दिले, औषधं दिले आणि ह्या अवकाळीमुळं आमचे खूप मोठे नुकसान झालेले आहे. तरी शासनाने आम्हाला याची नुकसान भरपाई द्यावी ही विनंती.
रात्री नुकसान झालं त्या माननीय राम शिंदे साहेब यांना मी फोन केला व त्यांना आमच्या खर्डा परिसरातले जे नुकसान झाले त्याची मी त्यांना माहिती दिली व त्यांनी तात्काळ हे केलं, सर्व अधिकारी पाठविले व या आमच्या खर्डाच्या लगत 2 किलोमीटर अंतरावर जी शिंदे वस्ती आहे त्या ठिकाणी बळीराम आहेर, त्या
हरिदास बळीराम आहे.
हरिदास बळीराम आहेर त्यांच्या पपईच्या फळबागाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. अक्षरशः शेतकरी कर्ज काढून आपली शेती फुलवीत असतो. त्यांचा हातातोंडाशी आलेला घास अक्षरशः निसर्गाने हिरावून घेतला. तर आपल्याला त्यांना जास्तीत जास्त कशी मदत करता येईल त्याकडे प्रशासनाने लवकरात लवकर लक्ष द्यावं अशी विनंती करते.
तुम्ही आपल्या स्तरावरून काय पाठपुरावा करणार आहात?
आमचे खर्डा ग्रामपंचायतच्या वतीने जेवढे आम्हाला त्यांना मदत करता येईल, ज्या शेतकऱ्यांचे नुकसान झाले तर त्या ठिकाणी आम्ही करण्याचा प्रयत्न करू व प्रशासनावर जास्तीत जास्त शेतकऱ्यांना मदत करून त्यांचं जी नुकसान भरपाई करून द्यावी अशी मी कळकळीची विनंती करते.
वादळी वारा आणि पाऊस त्यामुळे झालेले शेतकऱ्याचे नुकसान प्राध्यापक सभापती नामदार राम शिंदे यांनी आदेश दिलेले आहेत, तरी शासनाने लवकरात लवकर शेतकऱ्याला मदत करावी.
काल रात्री दिनांक 9 रोजी खर्डा येथे वादळी वारा व पाऊस, मोठा वादळ आणि पाऊस झाल्यामुळं या ठिकाणी घरांचे, शेती पिकाचे भरपूर नुकसान झाले. तर शेती पिकाच्या बाबतीत कृषी विभाग, महसूल विभाग व ग्रामपंचायत विभाग या तिन्ही यंत्रणाचा एकत्रितपणे आज प्रत्यक्ष शेतावर जाऊन पंचनामा चालू आहे. आज सर्व ठिकाणी जे नुकसान झाले ते पंचनामे पूर्ण केले जातील व सदरचा अहवाल शेतकऱ्यांना लवकरात लवकर मदत मिळावी यासाठी शासनाकडे लवकरात लवकर पाठवण्यात येईल.